you're watching amar nagar city channel अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस कुस्ती स्पर्धेला जबरदस्त प्रतिसाद मिळालाय बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी वडिया पार्क येथे सुरू असलेल्या या महासंग्रामाच्या दुसऱ्या दिवशी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत राज्यभरातील जिगरबाज मल्ल आमने सामने येत आहेत सकाळ आणि संध्याकाळच्या सत्रांमध्ये रंगणाऱ्या या कुस्त्यांचा आनंद घ्या आणि आपल्या मल्लांना मोठ्या संख्येने हजेरी लावून प्रोत्साहन द्या आमदार संग्राम जगताप यांनीही नागरिकांना या कुस्ती महोत्सवात सहभागी होण्याचं आवाहन केले महाराष्ट्र केसरी स्पर्धेला काल एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात झाली आणि आज या स्पर्धेचा दुसरा दिवस आहे आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रचंड मोठा प्रतिसाद जनसामान्य माणसांना आज या स्पर्धेला आपल्याला मिळत असताना पाहायला मिळतो त्याच अनुषंगाने दुसरा दिवस ज्या अत्यंत चांगल्या एक स्पर्धा पैलवान मंडळींची आपल्याला पाहायला मिळतात महाराष्ट्राच्या काना आमच्या लाल मातीतला पैलवान मंडळ या ठिकाणी आले आहे त्या मनुष्य प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद उत्साह देखील आपल्याला प्रेक्षकांच्या मनामध्ये पाहायला मिळतो आणि अगदी चुरशीचे सामने हे सर्व प्रेक्षकांना देखील पाहायला मिळतात त्यामुळं आपण सर्वांनी आमच्या अहिल्यानगर वासियांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आपण पाहण्याकरता येऊन याच्यातनं चांगले पैलवान घडवण्याकरता एक प्रेरणा आपण या मैदानातून घेऊन जाऊ एटीव्ही व्ही न्यूज साठी प्रतिनिधी आयनुल शेख